अवघड आहे.
एकदाच रिकामी झालं की झालं.
चलो घुमने, चलो घुमने, चलो चलो चलो.
हं? ह्या हे किती छान वाटलं, हे किती छान स्वच्छ आहे.
गाई म्हशी सगळंच आहे इथं. मेरा दिलबर.
हे तर काय ससा म्हणे इथं ससा पळत गेलो होतो.
ते छान दिसलाले सनसेट. होय बहीण, सनसेट इथं
आहे बघ, ससा म्हणतात हे बघ.
कुठं आहे का?
हा, नाही नाही त्या दिवशी ससा पळत गेले माहितीये का समोरूनच.
नव का हे आहे. एवढंच आहे याच्यातून कसं राहत असेल?
हा, ससा कुठे पण राहत होता सस्याला.
पर एवढं मोकळं आहे ना, कुठं कुठं तेवढं जंगल असल्यासारखं आहे का?
तिकडे जंगल आहे.
आहे नाही.
हम्म, मग किती आहे जंगल.
चलो सनसेट. ओ मामा, हे बघ दिया, दिया बघ, दिया दिया. ये चल चलो, फेक ना मा, टाक बाजूला. शो त्या नाही करायचा, हळू चालायचं. सनसेट. काय झालंय? ही नव्हे. अरे मम्मा धर पटकन, ती दे, सगळेच पडतात नाही तर. अरे रे रे रे.
जाऊ दे,
जाऊ दे बाळा, नको घेऊ नको.
फेकून दे.
कुत्रे बित्रे काय बी फिरते तिथं.
चल, नीट कर की तुला, नीट कर. मम्मी.
हो, नो thanks, मी खायना पाहिजे. अजून टिनी देत असेल तर बघ, विचार कर खात होयात. पण टिनी सांडण्यावर महत्व देऊ लागली, पर देण्यावर महत्व द्यायना झाले तिने. किती वाजलेत पर नेमकं कोणी नाही वाटते ह्या टायमाला. नको नको मा, नको, खातोच.
हे बघ, खा म्हणलं इकडे.
नको बाळा, घे खा. चलो चलो. भाऊ भाऊ आहे ना? आहे का भाऊ? नाही आहे का? <laughs> बोलो भू. हा, खाताय खाताय. <laughs> हो, काय नाही भेटलेलं. चाल.
हो, हेच आहे खरगोश. हे हे बघ, हेच आहे खरगोश चाललंय बघ.
मम्मी मम्मी
हो.
तुझ्या सकाळी आलं तर ते सांग माऊला.
काय आलं तर घार. अरे बापरे, तीन घार एवढं परेशान केले आज आम्हाला. ती लेकर खेळायला तर ते सारखं सारखं घारी इतके पळाल ते.
अरे लेकराला तिथं नाही तर
हा, मग त्याच्यासाठीच तर बघत बसल्या होत्या मी. आणि हे बारके बारके दोघी बाहेर फिराले आणि तीन घार एवढं झाप घेऊ लागते.
धारे लय धारेमध्ये लय हे राहते सगळं दिसत.
ते लय मस्त दिसलं. आम्ही पहिली बार बघले एवढं खालून तेवढं मोठेचे मोठे.
पुढे बघा मॅडम.
टिनू, चलो टिनू. मी सनसेट बघा तरी.
मेरा तो वाला भी पूरा खत्म.
आप बडे हो.
हा बस आता.
मी सनसेट बघा म्हणाला बहीण, सनसेट.
फेक दो.
बहीण, सनसेट मोळीगावचा
ये ना वर ते.
हे ना.
आता गेले की खाली.
का?
गेलो मध्ये. पिलू कड्या कड्याला जाऊ नको ग इकडे. असं आहे.
किती सुंदर दिसते पण असं दाखव, असं बघायला. छू, काय नाही आहे बाळा. काय बघते टिन्या? तिथं गाईला बांधून ठेवलं नाही का बहीण? ओ, चलो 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 टिन्या, चलो. काय दिसतंय? दिया, दिया दिसते का? दिया, दिया, दिया बघे दीदी, दिया बघे. ये दीदी, हळू हळू हळू. दिया बघे ग दीदी. बाळा बाळा, नको जाऊ तिकडं, इकडे ये. ए पिल्लू, हा ये ती, चल. दिया खाती ती, खाऊ दे.
मम्मी मला डॉगी देतेस का?
ओ, पडशील पडशील. हे घे ना डॉगी, तुला कोण नको म्हणलं.
Thank you.
बाळा, वर नको हो, पडशील ना. दिया ना आहे ना, दिसतंय ना तुला दिया? नाही दिसत आहे का दिया? बोबो, माझ्या पिल्लूला दिया नाही दिसत आहे. ओ ए,
गे गे
दे. असू दे बाळा, तू गलती का घाल. हम्म, चलो हळूहळू चला. चला, ही नदी कोणती? चला आपण नदी दाखवूया. चला बाळा, ये रे, नदीला जाऊ ये. हळू ये हा. हाय की पाणी नाही आहे नदी? असं वाटलं त्याच्यानं पसरट दिसला का?
आहे थोडस. होय. आला मी सासरे.
नाही. टिल्याला बघ पिल्या.
टीना भी ऐसी है सही.
माऊ बघ ग तिला.
इकडे ये. अरे दा चप्पल नाही तुझा असं कुठं राहतं ती.
मी आले, चल. काय झालं? वातावरण एकदम मस्त. पाणी पाणी नाही म्हणते, पाणी आहे ना. ही कोणती नदी ओळखा पाहू. मम्मी आले. कुठे गेली ग नदी? ही पहा नदी. ही कोणती नदी आहे ओळखा. एरिया. चलो. हो.
ए मम्मी, तिच्याकडून माग ना माझे शूज, मला इथं पाय टोचलाले.
चल चल मागू.
ए माऊ, हे काय आहे ग?
काय खाली टाकलेले खाली आहेस का?
खाली पडलं होतं का? खाली पडलं होतं.
फेक, चल हो तिकडा,
हे दे ग माझे शूज.
चल तिकडा देते चल. मेणबत्ती लावून सिगरेट पिले तिथे लोक. <laughs> हे काय मेणबत्ती?
मेणबत्ती एवढंशी.
हा मी मॅजिक.
हा.
हम्म मेणबत्ती होय की नव.
नाही, हिला चप्पल दे, हिचे ते शूज घालते ना.
तिने घालना झाली, उभं राहू दे, दोघी बी नाटकं करतात हो वाटतं.
ती ना कशी पडला आली ठोस लागला.
चला आराध्या चल, बस झालं चल. सनसेट म्हणून सनसेट गेला खाली, मी आले उशिरा. चलो बाय बाय. हे अगं मी तरी काय करू, ऐकत नाही ती.
अगं मग तिचे तिचे घालायचं ना.
मी घाल म्हणले नाही तिला, माहित आहे का? स्वतःच घातली तिनं, खाली पडलं होतं शूज. तू घातली नाही साधी, आता तिने घातले तर तुला घालायचे.
अगं पण नाही, माझे पाय टोचतात.
चलो ये, तुझं ते चप्पल दे, तुझी तुझी घाल ये. जा ग.
ये टिनू ये, तिला दे ये, तिचे तिचे तिला दे ये.
हिला तर काहीच टोच ना.
वही अच्छा है जम्बो. मारे मेरा बच्चा.
काच आहेत, छोटे छोटे काच आहेत म्हणे, हिला घाल चप्पल, हिला बी घाल चप्पल.
हे घाल ग, हे घे तुझे तुझे शूज.
तुझी घाल.
शूज घे ग, घाल तू तुझे शूज घाल बाळा.
तुम्हा दोघीचे शूज आहेत, तुम्हा दो तुम्हा दोघीची चप्पल आहे.
माऊ माऊ घालते जा, माऊ घाल म्हणा जा, जा माऊ घाल म्हणा.
किती सबस्क्रायबर झाले तुझे? एक
हंड्रेड झाले.
काय?
झाले तरी हंड्रेड.
हा मग ए पण कसं ते यूज करत गेलेत ना, त्याच होय. तरी आता मी खोलत बसले नाही ना, डबल डबल हे करत बसले नाही. आता जाऊ दे म्हणलं, हो दे नाही तर नको हो दे. उगा आता हाय तर उगा यूज करायचं.
आंध्रामधला एक कपल आहे, तिचा नवरा तोंडाने काय असं पिच पिच करत राहते आणि तिने डान्स करत राहते.
हम्म.
वाय मला तर एवढं
ए बाळा इकडे ये.
हे बघा, आम्हाला इथं मस्तपैकी आवळा भेटला. काय आवळा आहे पण हे लई छान लागतात. पण हे वाले आवळे ते जेवढे तुरट लागतात ते तेवढे हे छान एकदम मस्त खाऊ वाटतं.
वाओ, तुरंत तो मैं खाऊंगी,
ह्यालाही थोडंसं हे आहे, मार लागलाय.
पर मैं खाऊंगी वो.
अगोदर वॉश करायचं मग खायचं.
वॉशिंग सबसे पहले वॉश करने का उसे आज.
चलो. फिरणार आहे का तू अजून?
बुक केलेस? करून टाक की पूर्ण.